जिल्हा परिषद शाळा बंद होण्याच्या मार्गावर असून शाळेत पटसंख्या कमी झाल्याने शिक्षक कमी होत असून शिक्षक कमी झाल्याने जागरूक नागरिक आपली पाल्ये खाजगी संस्थेत किंवा इंग्रजी माध्यमांच्या शाळेत ठेवत आहेत. यावर काहीतरी उपाययोजना करावी आणि गावात शाळा टिकावी म्हणून कुंडलवाडी शहरातील नागरिकांनी जिल्हा परिषद शाळेत भेट देऊन विचारपूस केली. तसेच पटसंख्या का कमी होत आहे याबद्दल जाब विचारला तर तेथील अधिकाऱ्यांनी यास पालक जबाबदार असल्याचे बेजबाबदार उत्तर दिले.
बोलते तो आप आपके मेरे को आप पहचानते मैं नहीं। इससे पहले आप क्या बोले कि थे, इतना हो जान दो लोकसभा बोल के बोले कि क्या, तो लोकसभा हो गया। अब है ना, ये जून बोले तो स्कूल स्टार्ट के देना है।
काय आहे की तुम्ही तुमचे मुलं खाजगी शाळेत शिकवता, अधिकारी आहात तुम्ही, तुमचे मुलं तुम्ही खाजगी शाळेत शिकवता, मग आम्ही का म्हणून शिकवायचं शासकीय शाळेत, असं पालकांचं म्हणणं आहे. आम्ही विचारलं तर आता हे खरं आहे का खोटं आहे?
तुमचं मत काय त्याच्यावर सांगा ना, म्हणजे पालकांना बी कळते तुमचं मत काय आहे.
आता
तुम्ही शिकवत नाही ना, त्याचं मत काय आहे?
सर, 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 तीन शिक्षक आहेत तुमच्या शाळेत आणि पालक काय म्हणून पाठवायचे?
का शिक्षक का तीन झाले?
त्याला कारणीभूत कोण आहे?
पालक आहे.
कसं?
मुलं जर शाळेत राहिले तर शिक्षक वाढतील.
मुलं जिल्हा परिषद
नाही, पालक का ठेवत नाही शाळेत?
बरं, ठीक आहे. प्रायव्हेट शाळा, आपली इथली मिलिंद शाळा बघा, सर्व शाळा बघा, तिथं सगळे शिक्षक आहेत.
ऐका ना, संस्थेमध्ये संख्या वाढवण्यामागचं पहिलं कारण त्यांचं काय माहिती आहे का? त्यांना एक गुरुजी वाढवायचंय. एक गुरुजी वाढला म्हणजे त्यांचे मिनिमम किती उत्पन्न आहे एक जागा भरायची म्हणजे, त्यासाठी ती चाललेली त्यांची धडपड आहे. पण पालकाच्या लक्षात कधी येते? नाही. इथं गुरुजी का कमी होत आहे? वाढलेली संख्या कमी व्हायली आणि त्यामुळे गुरुजीची संख्या कमी व्हायली.
म्हणजे जिल्हा परिषदचं काहीच रिस्पॉन्सिबल नाही, म्हणजे तुम्ही काही प्रयत्न करणार नाही, ते कमी झाले तर कमी झाले.
प्रयत्न काय करणार गुरुजी? पालकापर्यंत जाणार, घरं भेटी देणार.
कुठं? आतापर्यंत आम्ही
त्यांचं मत घ्या.
कोणी शिक्षक
त्याच्या पुढे काय करणार आहे पालक?
सर, तुम्ही आहे ना दप्तर चेकअप करा. पालक सभा किती कन्या शाळेत केव्हा झाले, हायस्कूलमध्ये केव्हा झाले, बघा की सर. आणि कोणकोणत्या पालकाचे नंबर
एक मिनिट हा. जनतेचा असा आरोप आहे की तुम्ही तुमच्या मुलांना खाजगी शाळेत शिकवता.
तुम्ही म्हणजे तुम्ही शिक्षक, तुमच्या मुलांना खाजगी शाळेत शिकवता, त्यामुळे त्यांचा असा प्रश्न आहे की आम्ही शासकीय शाळेत का शिकवावं? शिक्षकच जर त्यांचा विश्वास नसेल त्यांच्या शाळेवर, शासकीय शाळा ना भावना झाली नाही, हे सत्य आहे की नाही हे विचारून घ्यायचं.
हा, तसं एक भावना सत्य आहे, सत्य आहे.
हां.
हे सत्य आहे. कारण का सगळ्यांनीच काय करायला, आता जिल्हा परिषद किती बी जरी तुम्हाला हे दिले, म्हणजे ड्रेस दिले, जेवण दिले, पुस्तकं दिली, त्यांना नको आहे. त्यांची इच्छा आहे की बाबा खाजगीमध्येच जायचं.
अहो, लोकांना कपडे पाहिजेत, जेवण पाहिजे, ह्याच्यासाठी शाळेत येत नसतात. त्यांनी येतात शिक्षण घेण्यासाठी. तुम्ही तुमच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी खाजगी शाळेत ठेवता, मग पालकांनी तुमच्याकडून का ठेवावं असा आमचा प्रश्न आहे.
मुलं याच्या सरकारी शाळेमध्येच राहिले पाहिजे सर. जास्तीत जास्त शिक्षकाचे प्रयत्न करावे आणि चालू आहे सध्याला.
आता तुमच्या शाळेत किती लोक आहेत सध्या?
आम्ही 3 लोक आहोत सर.
आणि तिघांची मुलं कुठे शिकतात? आता तुमचं राहणं तर मुख्यालय म्हणजे कुंडलवाडीला असेल.
आहेत सरचे एक मुलं लेकर लहान आहे आणि नवीन मॅडम आहे, त्यांचे लेकर लहान आहे आणि माझे लेकर मोठे झाले, 10वी पास होऊन.
हां, आणि तुमच्या 10वीपर्यंत शिक्षण कुठे झालं?
7वीपर्यंत आपल्या जिल्हा परिषद आरेला शिकले. 8वी 9वी 10वी गजानन माध्यमिक विद्यालय आरेला सर.
हां, तर जनतेचा हाच आरोप आहे की जे अधिकारी आहेत, म्हणजे विस्तार अधिकारी असतील, शिक्षण अधिकारी असतील किंवा तुम्ही शिक्षणाचे जे मंत्री आहेत, त्यांची मुलंसुद्धा खाजगी शाळेत शिकतात आणि आम्ही का शिकवावं हा जनतेचा प्रश्न आहे. म्हणजे मी पत्रकार आहे, माझे मुलंसुद्धा खाजगी शाळेतच आहेत. का तर शाळेच्या शिक्षकच माझ्या दुकानासमोरून जाते, माझ्या घरासमोरून जाते खाजगी शाळेत आपल्या मुलाला सोडायला किंवा घेऊन जायला, तर मी काय इथं ठेवू?
नाही, हे एकट्याचा प्रश्न नाही सर, हे सगळं बदललं पाहिजे आपल्यामध्ये, कुठेतरी थांबलं पाहिजे तरी हे विकास होते, नसता कुठं थांबलं पाहिजे.
ते तुम्ही करावं लागेल ना, काय उपाय काय करावं लागेल, आमची काय मदत होऊ शकते तुम्हाला ते सांगा ना आम्हाला.
त्याच्यासाठी काय करावं लागेल?
तुम्ही काय मदत करत आहे त्याच्यामधून ते पण आम्हाला सांगा ना.
सगळ्यांनी मिळून आपण ठरवा.
हो, पण तुम्ही काय पाऊल उचलता समोर ते सांगा ना.
करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
काय लागेल सांगा ना, शिक्षक लागते का कोणतं? तुमच्या पगारीमधून 1000 रुपये खर्च करू शकता का तुम्ही? आम्ही शिक्षक होऊ का ना आम्ही तुमच्या जिल्हा परिषद शिकवण्यासाठी?
आम्ही गेल्या वर्षी माहित आहे, इकडून महिन्याला 5,000 देतो, साडेनऊ 10 मुलं आणतो आणि जवळून 10 मुलं आणतो.
आज नाही तर-
हे आमच्या खिशातून भरलो, साहेबांना माहित आहे, साहेबांना माहित आहे.
शाळा हे आपली
अरे यावर्षी काय केले, अजून दुसरे 10 येत होते, तर त्याचं बजेट कोण द्यावं? आमच्या पगार किती?
आज जशी समस्या आहे की बीओचं काम करायला मानसिक त्रास व्हायला, आज शाळा बंद झाल्यावर उद्या तुम्हाला बीओचं काम करावं लागेल, नाही तर कुठं काय दुसरं करावं लागेल.
त्यावेळेस
ते चांगलं की तुम्हाला हे चांगलं?
बरोबर
तुम्ही एवढं शिकवून शाळा तुम्ही ज्ञान देण्यापेक्षा जर दुसरं काम करत नसाल तर कसं चालणार?